श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.
नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा गुरुवार तुम्हाला आनंदाचा आणि सुख समाधानाचा जावो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करते. आत्मा मालिक. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चला तर मग आज माझे स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत व्रताचे उध्यापन आहे, ते मी तुम्हाला दाखव दाखवते. बघा, हे माझं देवघर किती सुंदर आहे आणि इथे मी स्वामी समर्थांची नऊ गुरुवारची पूजा मांडलेली आहे. बघा किती छान रांगोळी वगैरे काढलेली आहे, साधी सिंपल. आणि इथं स्वामी बसलेले आहे. स्वामींना बसून छानसा टोप वगैरे घातलेला आहे. श्रीफळ ठेवलेलं आहे त्यांच्यासमोर. इकडे विश्वात्मक गुरुदेव आहे. बाहेर मी दरवाजाच्या बाहेर रांगोळी वगैरे काढलेली आहे. एक छोटीशी रांगोळी पण काढलेली आहे. त्यानंतर श्रीफळ स्वामींपुढे ठेवून एक फळ ठेवून गणपती बाप्पाला इथे विराजमान केलेलं आहे. त्यानंतर स्वामी समर्थांच्या नऊ गुरुवारचे पुस्तक मी तिथे ठेवलेले आहे आणि मेन म्हणजे गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय स्वामींजवळ ठेवलेला आहे. इकडे स्वामींना नैवेद्य, खडीसाखर वगैरे ठेवलेली आहे. समोर समई लावलेली आहे, अगरबत्ती, धूप, दीप लावलेली आहे. स्वामींना गजरा वगैरे घालून, फूल वगैरे घालून मी आता स्वामी समर्थांना मुजरा करत करून दाखवला आहे. बघा. आणि आता मी स्वामी समर्थांची आरती करत आहे. एकदम छानशी आरती म्हणताना मला खूप प्रसन्न वाटते.
स्वामींसाठी मी ताट बनवलेलं आहे. त्यामध्ये पुरणपोळी, रस, सार, भात, भजे, कुरडई, मेथीची भाजी आणि तुळशीपत्र मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचं असतं. त्यानंतर मी पाच कुमारिका आणि एक सवासणीला जेव घातलेला आहे आणि त्यांची ओटी भरण वगैरे करून त्यांना स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे पुस्तक पण दिलेले आहे.
आणि छोटीशी एक कुमारिका आहे, मी तिला हळदी कुंकू वगैरे लावत लावलं आणि तिने बघा किती सुंदर तिची मी ओटी भरते आहे. ती किती सुंदर बघा, शांत आणि कशी बसलेली आहे. तिने खूप छान पोज दिलेली आहे आणि मी तो फोटो तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. बघा.
कशी वाटली माझी आजची पूजा? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगत पण चला माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, आत्मा मालिक.